बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया. बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मामा सांगतात, आयुष्याच्या प्रवासात प्रत्येक जण एकदा तरी असा अपयशी होतो की त्याला पुन्हा उठून प्रवास करावं की थांबावं हे कळत नाही. तर अशी परिस्थिती आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील रहस्य जाणून घ्या. पुन्हा एकदा नव्याने झेप घेण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. आयुष्याच्या प्रवासात अपसेट का होतात लोक? तर ते इतरांकडून अपेक्षा ठेवतात, स्वतः मात्र कुठलंही काम करायला धजत नाहीत. मग ते स्वतःच्या हितासाठी सुद्धा त्यांना प्रत्येक कामात दुसऱ्यांची गरज लागते. मामा म्हणतात, दुसऱ्यांच्या दुःखात आनंदी तेच लोक होतात जे स्वतः अगदी खिन्न आणि उदासीन जीवन जगत आहेत, अगदी मंथरा आणि शकुनीसारखे. जीवनात तुम्ही उत्तम कर्म करत राहा. कुणाचे चांगले केले तर ते विसरून जा आणि आपल्या हातून वाईट गोष्टी होणारच नाहीत याची काळजी घ्या. भविष्याची चिंता तुमचा आजचा दिवस दुःखी करत असते, त्यामुळे आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. भूतकाळातील विचार मन खिन्न करत असते, वर्तमान मात्र तुमच्या हातात आहे. त्यामुळे सकारात्मक विचार करून मानसिक आरोग्य राखण्याचा प्रयत्न करा. जसे वय वाढत जाते तसे जबाबदारी आणि झालेल्या चुकांची जाणीव होऊ लागते. मामा सांगतात, आयुष्याच्या प्रवासात चुका प्रत्येकाकडून होतात. कुणी धुतलेल्या तांदळासारखे आहे, पण आपण आपल्या चुकाची जाणीव झाल्यावर त्यामध्ये बदल तरी करावा. सल्ले देखील आयुष्य बदलवतात. फक्त सल्ले देणारा विश्वासू आणि तुमच्यावर प्रेम करणारा असावा. जो योग्य मार्ग दाखवेल तो दुःखावर फुंकर मारून सुखाची अनुभूती देतो. नको त्या अपेक्षा माणसाला असहाय्य बनवतात, पण योग्य असे ध्येय माणसाला कर्तृत्वाने मोठं करतात. मामा सांगतात, ध्येय आणि अपेक्षा यामध्ये खूप मोठा फरक असतो. ते समजून त्यासाठी समर्पित व्हावे. ध्येय हे स्वप्नांना पंख देतात, अपेक्षा या भावना अनावर करून असहाय्य बनवतात.
तुमच्यासोबत सुखाच्या दरबारात बसणारे दुःखाचा उंबरा बघितल्यावर मागे फिरून जातात. मामा सांगतात, हातपाय धडधकट असणारा जर नशिबाचे गाणे गात असेल आणि कष्ट करत नसेल तर तो माझ्या मते दिव्यांगच आहे. योग्य दिशेला केलेली मेहनत यश ओढून आणते. ज्या दिशेने प्रवास कराल तिथेच पोहोचणार. मग गंतव्य सुखाचे हवे की दुःखाचे? प्रत्यक्ष प्रत्येकजण सुखाचेच गंतव्य निवडतो, पण त्यासाठी वाहन लागेल ते म्हणजे शांत मनाचे. जर तुम्ही अशांत आणि नकारात्मक विचारांचे वाहन निवडले तर तुम्ही दुःखाच्या न थांबणाऱ्या प्रवासात चुकीचे प्रवासी ठराल. संकटकाळी तुमचे किती मोठे संपर्क आहेत हे महत्त्वाचे नाही. तुमचा संपर्क तुमच्या आत्मविश्वासासोबत असेल तर तुम्ही नक्कीच संकटमुक्त होणार. मामा सांगतात, सर्वांशी संपर्क तुटला तरीही चालेल, परंतु आत्मविश्वास नावाचा संपर्क जीवनामध्ये नेहमी जवळ ठेवा. आयुष्याच्या प्रवासात संयम आणि आत्मविश्वास हे दोन्ही मित्र नेहमी जवळ ठेवा. आयुष्य खूप छोटं आहे. कुठे आपण पाचशे वर्ष जगणार आहोत? चिंतामुक्त जीवन जगण्यासाठी छोट्या छोट्या चुकीच्या गोष्टी आणि छोट्या मंदबुद्धी लोकांना दुर्लक्ष करून एखाद्या फुलपाखराप्रमाणे स्वच्छंद जीवन जगावे. कर्म तर उत्तम हवेच आहे, पण गेल्या जन्मीचे प्रारब्ध संचित भोगून जावेच लागते. ते आयुष्याला माहीत नसते, म्हणून करावी ती भक्ती. त्यातून मिळालेल्या पुण्यातून प्रारब्ध भोग याची तीव्रता कमी होत असते. उघडं वैर ठीक, पण खातं अत्यंत वाईट. पाठीत खंजीर ती पण जवळची माणसे मारतात, तेव्हा स्वतःचे दुःख व्यक्त करता येत नाही. सावध पत्रिका घेत आयुष्य जगणारे जीवनात नेहमी संकटावर मात करत असतात. मामा सांगतात, आत्मविश्वासीन आणि भित्री लोक आयुष्यात कधीही यशस्वी होत नाहीत आणि आजपर्यंत असं झालं देखील नाही. आत्मविश्वास आणि निर्भीड व्यक्ती आयुष्यात यश मिळवण्यासाठी प्रयत्न करतात आणि शेवटी ते यश मिळवतात. मनुष्याने आयुष्यात अबोला होऊन स्वतःच्या जीवनाचा तबला वाजू देऊ नये. निर्भय भविष्याकडे वाटचाल सुरू केली पाहिजे. त्यासाठी स्वतःमध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. मगच तुम्ही यशाच्या बाबतीत ढोल ताशाच्या गजरात मिरवणुकीत यशस्वी व्हाल.
आजचा दिवस छान उगवला म्हणायचं की मग तो दिवस आनंदी उत्साही जगायचं. तुमच्यावर प्रेम करणारे आणि प्रेम दाखवणारे कलात्मक पद्धतीने व्यक्त होत असतात. प्रेम करणारे तुमच्या दुःखात आणि सुखात नेहमीच साथ देत असतात. प्रेम दाखवणारे सुखात तर खूप साथ देतात, पण तुमच्या कमकुवत बाजूवर लक्ष ठेवून असतात. जेव्हा पडती बाजू विलक्षण ढासळण्याच्या परिस्थितीत असते तेव्हा साथ सोडतात आणि स्वार्थ बघून निघून जातात. म्हणून मामा सांगतात, आयुष्यामध्ये काहीही झाले तरीही बेसावध जीवन जगू नका. आजूबाजूच्या परिस्थितीचा अभ्यास करून जगणे खूप महत्त्वाचे असते. शांत, आनंदी आणि निर्भीड जीवन जगण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करणे महत्त्वाचे असते. निष्काम कर्मयोग मनुष्याला सुख, समृद्धी, मानसिक आरोग्य प्राप्त करून देते. स्वार्थी वृत्ती कुठे तुम्हाला शांती समाधान प्राप्त करून देईल. सर्वप्रथम थोडा लालचीपणा, स्वार्थ बाजूला ठेवून उत्तम कर्म करत राहा. ते यशस्वी करण्यासाठी जास्त ताण येत नाही. फक्त आपलं कार्य म्हणून उत्तम निस्वार्थपणे कार्य करा. आयुष्याच्या प्रवासात येतच राहतील प्रसंग, त्यासाठी व्हावे सज्ज आणि राहावे खंबीर. आयुष्याच्या प्रवासात योग्य व्यक्ती सोबत ठेवा, ज्यांना असेल तुमचा निस्वार्थी हेवा. लायकी नसलेले पायलीचे साठ आयुष्यात मारून जातील अशी गाठ. ती सोडवता सोडवता घाम निघतो, कारण की लायकी नसलेलेच लोक लायकी काढून जातात. त्यामुळे संगत महत्त्वाची आहे. आयुष्य हा एक प्रवास आहे, त्यामध्ये सर्वच ठिकाणी चांगला रस्ता असेल असे नाही. कुठे खडे पडलेले असतील तर कुठे तीव्र वळण असतील, तर कुठे गतिरोधक असतील, तर कुठे खड्डे असतील. तर हळूच सावधगिरीने बाजूला निघावे. तीव्र वळण आणि गतिरोधक असतील तर आरामात संयमाने बाजूला निघावे. जीवन हा एक प्रवास आहे, तो एक संयमाने आणि शांत चित्ताने करावा, म्हणजे झटके कमी आणि विनाकारण अपघाताचे प्रमाण कमी होईल.
आयुष्यात आलेले प्रसंग आहे त्या परिस्थितीत स्वीकारण्याची मानसिकता तुम्हाला खूप काही शिकवून जाते. सकाळी राज्याभिषेक असताना रात्री वनवासात जाण्याची आज्ञा कोणत्याही प्रकारे राग, वैताग, ताणतणाव व्यक्त न करता एकदम नम्रपणे स्वीकार करून श्रीराम वनवासामध्ये गेले होते. पण आपण मोह, माया, अहंकार यामध्ये अडकून कायमचे दुःखी होतो. हेच एक अज्ञान आहे. स्वीकार करत जावा. जे घडत आहे ते ईश्वराच्या इच्छेने होत आहे असे समजावे. इतर कुणाच्याही वागण्याने तुमचं अंतर्मन दुःखी करून घेऊ नका. मानसिक आरोग्य उत्तम असेल तर भौतिक प्रसंग कोणताही येऊ दे तर तो सहजपणे बाहेर काढता येऊ शकतो. शांत संयमी जीवन हेच खरे सूर्य आहेत आपल्या जीवनरूपी अस्तित्वाचे, जे रोज रात्रीनंतर उगवत असतात. जीवनात यश देणारा क्षण सर्वात अगोदर अनुभव देऊन जातो. नंतर आपला संयम बघतो, आपली जिद्द बघतो, आपली मेहनत बघतो आणि त्यानंतर मिळतो तो म्हणजे एकमेव विजय. बाळूमामा आज तुम्हाला आशीर्वादाचं वरदान देत आहेत की अरे बाळा, जीवनामध्ये कुठलंही काम करत असताना त्या कामामध्ये निस्वार्थी प्रेम असायला हवं आणि तुझं प्रत्येक काम प्रामाणिक असावं, तरच तुला आयुष्याच्या प्रत्येक प्रवासात, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुझाच विजय होईल. हे आज माझं वचन आहे. बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.